sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील पिंगुळी येथील सार्वजनिक स्मशानभूमीच्या दुरुस्तीच्या कामासाठी रेल्वेच्या रुळाचा वापर करण्यात आला आहे. याबाबत कोकण रेल्वे प्रशासनाकडे तक्रार करूनही संबंधितांवर काहीच कारवाई न झाल्याबाबत उबाठा सेनेचे माजी आमदार वैभव नाईक व परशुराम उपरकर यांच्या नेतृत्वाखाली पिंगुळी येथील ग्रामस्थांनी कणकवलीतील रेल्वे सुरक्षा बलाचे कार्यालय गाठून आरपीएफचे निरीक्षक राजेश सुरवाडे यांना जाब विचारला.
आपल्याकडे अ, कुठला कुठला विभाग आहे रेल्वे स्टेशन, रेल्वे म्हणजे पोलीसमध्ये आपल्या म्हणून?
रेल्वेचा विभाग माझ्याकडे राजापूर ते पेडणे.
पेडणे तिथे सगळे म्हणजे रेल्वेच्या प्रॉपर्टीची हे झाली जबाबदारी. चोरी झाली तर कोणी करायची?
जबाबदारी. चोरी झाली की कंप्लेंट जाते ना, तेव्हा माझ्याकडे जेव्हा कंप्लेंट येते त्यावेळेला मी ॲक्शन घेतो.
आणि कंप्लेंट नाही आली तर?
कंप्लेंट नाही आली तर मला कसं माहीत पडेल?
हा, आता ही एक आम्ही कंप्लेंट दिली आहे तुम्हाला, तुमच्या नावाने रजिस्टर केलेली बघा, त्यांच्या नावानेच केली ना?
नाही, ते बेलापूरला केली, रत्नागिरीला.
कंप्लेंट कोण आहे, कोण करणार आहे?
हे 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 तो,
मी
हे पुढे पुढे
इकडे या, समोर या तुम्ही.
हॅलो.
हां बसा. हां,
तुम्ही कंप्लेंट केली ना?
हो.
ही कुठे केली तुम्ही?
ह्याला पाठवलेलं आहे का बेलापूरला पाठवलं.
बेला बेलापूरला
बेलापूर.
बेलापूरला. बरं, तुम्हाला माहिती,
नाही, त्याच्या आधी नाही, त्याच्या आधी स्थानिक नाही, त्याला विचार, त्याच्या आधी तुम्हाला इंटरव्ह्यू करतो.
एक मिनिट, तुम्हाला माहिती होतं का की कणकवलीच्या अंडरमध्ये आपलं जे कुडाळ सेक्शन आहे ते येत आहे?
नाही, तर
नाही, माहिती नाही.
माहिती नव्हतं.
नाही नाही पण तुमच्या रेल्वेच्या कर्मचाऱ्यांना तुम्ही ते भेटलात ना, रेल्वेवाल्यांना भेटला ना साहेब?
माहिती घ्यायला पाहिजे.
हो.
बरं साहेब, ते जाऊ दे.
त्यांचा ते झेंडा पकडा ना कुठेतरी.
एक मिनिट, हां बोल.
हां, व्यवस्थित बोला. हां, तुम्हाला माहिती नव्हतं की मी इथे बसतोय?
हं.
नाही नाही नाही
नाही नाही.
बरं, मग आता माहिती नसल्यावर
नाही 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 साहेब,
नाही साहेब, साहेब एक मिनिट, मी मी एकच मिनिट बोलतो साहेब.
हळूहळू आरामशीर जा.
ही तुमची साहेब, ही तुमची फाईल आहे.
हां, हो,
ही आता नेऊन कोण रिक्षामध्ये ठेवली समजा, याची कंप्लेंट मी द्यायला पाहिजे की तुम्ही द्यायला पाहिजे?
बरं, माझ्याकडनं गेली तर मी
कर्मचारी कर्मचारी
हो, फाईल कोणाची?
माझी
रेल्वे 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 कर्मचारी
मग कोणी कंप्लेंट द्यायला? मी द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला पाहिजे?
माझ्याकडे कंप्लेंट येईल तेव्हा ना.
हो, पण कोणी दिले रेल्वे रेल्वे
हो, तुमची फाईल गेली हो, फाईल आता रेल्वे रिक्षेमध्ये गेली तर कंप्लेंट कोण करणार?
फाईल आहे ना, फाईल तुमची आहे, तुमच्या वस्तूची चोरी झाली.
हे हे साहेब, हे आता कोण दिसत आहेत ना साहेब?
एक मिनिट, ओरडू नका, ओरडू नका ना.
ओरडू नका म्हणजे मला सांगत नाही, ओरडू नका म्हणजे काय?
ओरडा म्हणजे काय?
ओरडू नका म्हणजे काय?
तुमच्या वस्तूची चोरी झालेली आहे, तुमच्या
त्याला तुम्ही उलट विचारताय,
कोणाला?
वस्तूची चोरी झाली आहे.
त्याला उलट विचारताय, प्रश्न विचारताय.
उलट तुम्ही त्याला शाबासकी द्यायला पाहिजे.
तुम्ही चोरी घेतली पाहिजे, तुम्ही चोरी घेतली पाहिजे तिथे.
तुमची शाबासकी
ओरडू आहे, उलट आहे.
लक्षात घ्या, तुमचे जई सावंतवाडीचे जई
तुम्ही शाबासकी द्यायला पाहिजे त्याला.
आणि त्याला त्याला धमकी देता काय?
मांजरेकर म्हणून
काय तुम्ही पैसे घेताय का
त्याला धमकी देता काय? ओरडू नका म्हणजे काय?
नाही नाही
ह्याच्यासाठी घेताय?
ओरडू नका म्हणजे काय?
तुमची प्रॉपर्टी
नाही नाही, तुम्ही शांत बोला ना सर.
ओरडू नका म्हणजे काय? नाही, शांत बोला म्हणजे काय?
हो, प्रॉपर्टी तुम्हाला कशा ठेवलंय?
त्याला तुम्ही उलट प्रश्न विचारताय. नाही नाही, शांत बोला.
प्रॉपर्टी ठेवलंय ना.
आमचा आवाज तसा आहे, आम्ही तिथे आलेलो आंदोलन आहे.
नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे साहेब, तुमचा आवाज आहे ना.
नाही, तुम्ही आता ही चोरी केलेली, हे हे रूळ कुठले आहेत? आणि आणि जरा इकडे बोर्ड आणतो.
हे रेल्वेचे नाहीत का?
हे हे रूळ कोणाचे आहेत सांगा. हे रूळ कोणाचे आहेत? हे हे रेल्वेचे रूळ आहेत ते कोणचे आहेत सांगा बघूया.
तुम्ही एक्सपर्ट ओपिनियन आहे का?
नाही, हे रेल्वेचे दिसत नाही.
नाही, मला रे- मी एक्सपर्ट ओपिनियन.
मग चालेल, मग हे तुमच्या खरं रेल्वेचे आहेत की नाही सांगा बघूया.
ते कदम साहेब कुठे आहेत? कदम साहेबला बोला. कदम साहेब,
तिथे सावंतवाडीचे किना जेई किना मांजरेकर म्हणून त्या ठिकाणी येऊन गेले.
तुम्ही आता चला आमच्या चला तिथे.
हे बघा, माझ्याकडे कंप्लेंट जर आली असती,
हा, नाही, आता तुमच्याकडे कंप्लेंट आम्ही
मांजरे
माझ्याकडे नाही आली.
करतो, आता कंप्लेंट करतो, आता कंप्लेंट करतो. आता ही ही कंप्लेंट करा तुम्ही.
हो, करा ना, करा ना.
चला, ही ही कंप्लेंट तुमच्या यांचं नाव लिही बघूया यांचं वरती नाव कोण जरा.
हो, माझं नाव लिहा, सगळं काही करा.
किती यांच्यावर नाव लिहूया, यांचं नाव लिहू.
चार
तुमचं नाव काय?
तुम्ही तयार नाही
राजेश सुरवाडे.
राजेश सुरवाडे, इन्स्पेक्टर आरपीएफ, यांच्या नावाने कंप्लेंट आहे आता.
हम्म.
दे दे कंप्लेंट.
तुम्ही सर्वसामान्य माणसं, त्याला न्याय मिळत नाही.
नाव वरच नाव रिपोर्ट आणि
तो तुमच्या सुमोठा तुमच्या प्रॉपर्टीची ऐका तरी, तुम्हाला पगार एक एक लाख रुपये पगार तुम्हाला देत आहे सरकार रक्षण करणे करताना.
अहो मी त्यांच्या त्यांच्या फेर ऐका ना तुमच्या, अहो तसं काय बोलताय तुम्ही एक एक लाख?
नाही नाही पगार नाही मिळत तुम्हाला. हो सरकारने तुमचे रक्षण, हो फेवर नाही नाही तो सर्वसामान्य माणूस
अहो असं काय बोलताय? मी त्याच्या फेवर मध्ये बोलतोय.
हो, पण त्याच्या
अहो मी हे म्हणतोय की
एक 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 महिना न्याय बघतोय, एक महिना न्याय बघतोय तो,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे, हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे.
का नाही मान्य
एक महिना
हो साहेब, हो
झाली?
न्याय बघतोय तो.
साहेब, हो, त्याची प्रॉपर्टी नाही आहे,
त्याची प्रॉपर्टी नाही आहे ती, ती तुमची प्रॉपर्टी
अरे माझ्याकडे जर आली असती ठीक
नाही नाही
आहे.
आहे ना, मला माहिती असतं, मला काय स्वप्न पडलं का?
तुमच्याकडे येऊन द्यायला मला सांगा,
चालेल, मग तुम्हाला स्वप्न पडेल ना पुढच्या वेळी, स्वप्न पडेल
तुमच्या विभागा तुमच्या
मला
कंप्लेंट करणार ना.
विभागाकडे पाठवली ना,
स्वप्न पडलं का?
ठीक आहे ठीक आहे, स्वप्न पडेल
तुमच्या विभागाकडे
मला
बघूया.
पाठवली.
सांगायला पाहिजे होतं तुम्ही. मग जर मी कारवाई नसती केली तर मग जे जे म्हणतात
नाही नाही
मग कोणाकडे तरी कारवाई केली ना,
हो, पण तुमच्या विभागाकडे पाठवली.
माझ्याकडे
ओ साहेब लक्षात घ्या, ओ साहेब
आता तुमच्याकडे मग कोणाकडे तरी केली
ज्या
साहेब
हो, तुम्ही
ना.
दिवशी, एक मिनिट
साहेब साहेब नाही नाही
जबाबदार नाही काय?
थांबा, एक मिनिट थांबा,
नाही तुम्हाला हा हा तिकडे आहे.
तुम्ही खालच्या ऑफिसरना प्रश्न विचारा, खालच्या ऑफिसरना
एक मिनिट थांबा, एक
हा हा
प्रश्न
मिनिट थांबा.
हा बोला बोला बोला.
विचारा, तुम्ही आम्हाला कशाला विचारता?
माझ्याकडे ज्या दिवशी झाला, जसं मला माहीत पडलं त्या दिवशी मी लगेच इमिडिएटली स्पॉटवर गेलो,
गेला, हा गेला.
गेला वा वा वा, म्हणजे माहिती पडलं.
बिलकुल गेलो,
हा, पुढे पुढे काय
मग तुम्हाला विषय माहिती आहे.
त्यांच्या घरी गेलो.
पुढे काय झालं? पुढे काय झालं?
हा हा हा
ऐका एक मिनिट, यांना कॉल केले,
पुढे काय झालं?
हा
नाही, मला कॉल नाही केला.
हा, थांबा थांबा थांबा.
माझ्या आधी कॉन्टॅक्ट, एक मिनिट नका, माझ्या आधी कॉन्टॅक्ट झालेला नाही तुमचं.
मग सगळ्यांच्या स्टोरी माहिती आहे.
जर झालं
तुमच्या
नाही नाही, जर- जर- एक मिनिट.
माझ्या घरी विचारलं, नंबर
एक मिनिट, एक मिनिट,
तुमच्या
दिलाय.
हो एक एक हा, पुढे पुढे गेला.
मिसेसनी सांगितलं तुम्हाला मी आलेलो,
हो, नाही, नाव नाही सांगितलं.
हा पुढे, हो थांबा, हो
नाव नाही सांगितलं, पण रेल्वे अधिकारी आले हे सांगितलं.
हो, बरोबर आहे.
पुढे पुढे
दुसऱ्या वेळेस पण आमचे रेल्वे अधिकारी गेले, त्या वेळेला सुद्धा यांना कॉल केला, यांनी बिलकुल कॉल उचलले नाही.
काय झालं तिथे साहेब गेल्यानंतर? काय गेल्यानंतर
नाही नाही उचलले.
तुम्ही
बरं, पुढे तुम्ही काय केलं, तुम्ही काय केलं सांगा.
का? पण मी काय करणार त्यावेळेला?
ते ते ड्रायव्हिंग करतात, ते बाहेर होते,
स्पॉटवर गेला नाही
अच्छा, रेल्वेच्या ज्या वस्तू आहेत ते तिथे मला सापडले नाही.
मुंबईला होते.
मला जर तिथे सापडले असते, मी म्हणतो मी त्या माणसाला बिलकुल समोर आणलं असतं. का नसतं आणलं?
मग तुमच्या गेले की नाही गेले?
पण मला जर मला जर रेल्वे प्रॉपर्टी तिथे सापडली असती, हे बघा,
मी पहिला मी तुम्हाला काय विचारतोय, मी तुम्हाला काय, तुम्हाला ज्या दिवशी पत्र मिळालं ते ते वाट बघत राहणार की काय?
हम्म पण नाही नाही
तुम्ही ने-
तुम्ही
त्या दिवशी
नेऊन येणार, ते वाट
ग्रामपंचायत कशा गेला?
मला नाही मिळालं, मी ते सांगतोय, मला
बघत राहणार, तुम्ही येणार आणि ते त्याने काढून नेले ना.
नाही नाही आंबासाहेब तुम्ही काय आणताय?
माहिती मिळाली, आता मिळालं ना, आता मिळालं ना,
मगाशी सांगितलं की आम्ही तक्रार नाही, आता लगेच आता हे जाऊन आले.
बरं हे
मग
नाही नाही, ज्यावेळी ते जेई मांजरेकर म्हणून जेई आले त्यावेळी ते तिथे होते, सर्व ह्या होती व्यवस्थित तिथे.
हे साहेब हे साहेब रेल्वेचे नाही ते
हा हा
कोण कोण
मांजरेकर तिथे
अरे काय नाही
नाव
गेले तिथे.
नाही नाही तुमका उपरकर साहेबांनी तुम्हाला स्टोरी काय सांगितलं माहिती?
पुढे कन्फर्म करा.
हे रूल होते ना, हे नगरपालिके, हे ग्रामपंचायतीचे हे रूल त्यांच्याच ह्या केलाय आणि ते लावल्याने त्याचं बिल काढल्याने आणि नंतर मग ह्यांनी ह्यांनी हालचाल
ठीक आहे ना साहेब, पण मी जेव्हा जातोय, जेव्हा मला माहिती मिळते त्या वेळेला नाही
नाही साहेब तुमचं म्हण
साहेब, तुमच्या प्रॉपर्टी चोरी झाली तर तुम्हाला समजलं
ते
साहेब साहेब हे घ्या, हे घ्या, हे घ्या, हे घ्या.
तुमच्या प्रॉपर्टी कसं समजेल
कसं समजेल
हो साहेब, मग मग साहेब तुम्ही गेला कशाला तिकडे?
म्हणजे आता इथे तुमच्याकडे
मग तुम्ही गेला कशाला, गेला कशाला सांगा तिकडे?
बरं मी काय म्हणतो, कुठे मला जसं हे पत्र दाखवलं
ते आता त्यांनी बघलंय नाही, त्यांनी
पण तुम्ही मग तुम्ही काय तुमचं
मला, मग
ऑलरेडी ते बघलंय.
इन्व्हेस्टिगेशन काय ते सांगा बघूया.
मी गेलो ना.
अच्छा, मग इथे सगळ्या वस्तू तुमच्या.
तुमचा बिझनेस काय गेला?
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.